उपोषणकर्ता शिवाजी पोपटराव कवडे यांचा सवाल कोपरगाव तालुक्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जी नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू आहे. त्यात रोड रुंदीकरण मध्ये अनेक शेतकरी यांच्या शेतातून रोड रुंदीकरण चालू आहे. सदर शेतकरी यांची शेतजमीन NA प्लॉटमधून रुंदीकरण अधिग्रहित करण्यास सुरुवात केली आहे. परंतु या शेतकरी यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, विश्वासात न घेता, कोणताही शासकीय नियमानुसार बदला न देता राष्ट्रीय महामार्ग अभियंता संगमनेर विभाग यांचा मनमानी कारभार राजकीय दहशतीखाली चालू आहे. याला अपवाद कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी असून त्यांनी रोड रुंदीकरण मसुदामध्ये शेतकरी व NA plot धारक यांना विश्वासपूर्वक धारक न देता भेट नाका पुणतांबा चौफुली कोकमठाण येथे डस्क बोगदा केल्याने अनेक दिवसांपासून या ठिकाणी अपघात होऊन अनेकांचा बळी गेला आहे. त्यात मोठा भिंतीचा बोगदा केल्याने चौफुली या ठिकाणी भविष्यात या अपघाताची शक्यता आहे. राष्ट्रीय महामार्ग संगमनेर विभाग हे चक्क दुर्लक्ष करून वेळकाढूपणाने कामकाज करीत आहे. इंजिनियर आराखडा तयार करताना पहिले लोकप्रतिनिधी यांना दाखवला जातो. त्यांच्या सहीने व शेतकरी संमतीने मसुदा मंजूर करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठवला जातो. सदर पुणतांबा चौफुली येथे अपघाताचे प्रमाण वाढले असताना सुद्धा रोडच्या मधोमध बोगदा तयार करण्यात आला आहे. सदर बोगद्याच्या दोन्ही बाजूला भिंत आहे. बोगदा रुंदीकरण भिंत 100 फूट असून यातून जाणारी वाहतूक ही दिसणार नाही. विरुद्ध बाजूने जाणारी वाहतूक यांचा मधोमध अपघात होईल हे आम्ही स्वतः उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग संगमनेर यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. उपोषणस्थळी भेट देऊन सक्षमपणे सांगितले, परंतु त्यांनी कळवले की आमचे हात बांधलेले आहे, लोकसेवक यांच्या संमतीने हा बोगदा मंजूर करण्यात आला आहे असे कळविले आहे. परंतु या उडवाउडवीचे उत्तरास आम्ही उपोषण सोडणार नाही, आम्ही ठाम आहोत. तुम्ही हा बोगदा पाडा, सर्कल किंवा सरळ विहीरप्रमाणे पिल्लर उड्डाणपूल रचना करावी, म्हणजे अपघात रोखण्यासाठी मदत होईल. चारही बाजूने येणारे जाणारे वाहतूक सोयीस्कर होईल. यात कोपरगाव विधानसभा मतदारसंघात राजकीय हस्तक्षेप असल्याने मनमानी कारभार सुरू आहे. खरं तर राजकीय नेते यांनी तात्काळ लक्ष वेधून समाजाच्या विकासासाठी प्रयत्नशील असायला हवे आहे, परंतु त्यांचे नेहमी दुर्लक्ष असून वेठीस धरून आपलं राजकीय दहशत निर्माण करीत आहे. समाजाला न्याय मिळवून दिला तर राजकीय नेते सुखी समाधानी जीवन जगू शकतात, नाहीतर परतफेड याच धर्तीवर असून स्वच्छ प्रतीचं कर्म आवश्यक आहे. परंतु चुकीचे काम करण्यात यशस्वीपणाचं सोंग घेऊन करून कोपरगाव तालुक्यात वाळवंट करून दादागिरी करत आहेत. परंतु मुक्याला बुक्क्याचा मार देण्यासाठी राजकीय नेते सदैव प्रयत्नशील आहे. विकासासाठी शून्य असल्याने समाजाला आमरण उपोषणाला बसावे लागत आहे. त्यात हेच राजकीय नेते खरोखर अपवाद आहे.
परंतु आम्ही समाजासाठी निस्वार्थी लढा देणार, न्याय मिळवून देण्यासाठी जीवाचे बलिदान सुद्धा देऊ शकतो, असा निर्वाळा आमरण उपोषणकर्ता शिवाजीराव कवडे यांनी आवाज जनतेचा प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.